कोंडाईबारी घाटात दोन मालट्रकांची समोरासमोर धडक. सविस्तर वृत्त. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात आज सकाळी दोन मालट्रकांची समोरासमोर धडकली. त्यातील दोन मालट्रक ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झालेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: गामित विक्रमभाई मानसिंगभाई, सिसोदिया रमेशभाई. एका जखमीसह चालकाला जिल्हा ग्रामीण रुग्णालय नंदुरबार येथे हलविण्यात आले. महामार्ग पोलिसांकडून त्यांना बाहेर काढण्याचे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होते. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. त्यामुळे महामार्गावरील पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. या दोन्ही मालट्रकाचा क्रमांक पुढीलप्रमाणे आहे: जी जे पंचवीस यू एक्याण्णव ब्याण्णव व दुसऱ्या मालट्रकाचा गाडी क्रमांक जी जे एकवीस वाय शून्य चारशे सत्त्याण्णव आहे. सततच्या महामार्गावरील अपघातावर आळा बसावा यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था करणे गरजेचे आहे. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ. कोंडाईबारीहून प्रतिनिधी गणेश सोनवणे, विसरवाडी.